अयोध्येतल्या वनवासांच्या दिवसात एक संध्याकाळी सीता हळूच म्हणाली नाथ ऋषीमुनी म्हणतात की भाद्रपद शुद्ध पौर्णिमेनंतर पंधरवाड्याभर पितृपक्ष असतो त्या काळात मनुष्याने आपल्या पितरांचे श्राद्ध केले पाहिजे पण मला सांगा खरंच पितर त्या दिवसात आपल्या घरी येतात का आपण त्यांना अन्न पाणी तर्पण अर्पण करतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं का यावर प्रभू श्रीरामांनी उत्तर दिले सीते हे रहस्य सामान्यांना सहज कळत नाही कारण पितरांचा विषय हा अदृश्य आणि सूक्ष्म जगाशी जोडलेला आहे जे दिसते तेवढेच सत्य नाही जे दिसत नाही तेच कधीकधी अधिक प्रभावी असतं आणि श्राद्धाचा विषय हा अगदी त्याच्याशी निगडित आहे ते पुढे म्हणाले गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे की मनुष्याचा मृत्यू झाला तरी त्याचा आत्मा अदृश्य रूपात अस्तित्वातच राहतो देह नष्ट होतो पण आत्मा वंशाशी जोडलेला असतो म्हणूनच पितर श्राद्ध काळात आपल्या वंशजांच्या घराजवळ येतात त्यांना अपेक्षा असते की त्यांच्या संततीने त्यांचे स्मरण करून त्यांना तृप्त करावे सीता पुढे म्हणाली मग या श्राद्ध काळालाच एवढे महत्त्व का आहे वर्षातील इतर दिवस नव्हे तर ह्याच काळात का बरं मित्रांनो पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भगवान श्रीराम उत्तरले यात ब्रह्मांडाचा एक गूढ नियम आहे जसे वर्षभर सूर्य चंद्र नक्षत्रांच्या गतीनुसार काही दिवस शुभविशेष ठरतात तसेच हे दिवस पितरांना धर्तीवर येण्यासाठी उपयुक्त असतात या पंधरवाड्यात देवतांचे कार्य थोडे स्थिर होते आणि पितरांना पृथ्वीवर येण्याची परवानगी मिळते म्हणूनच त्यांना महालय असे म्हणतात म्हणजेच महान प्रवेशद्वार या काळात आपली भावना अन्न तर्पण हे थेट पितरांपर्यंत पोहोचतं सीता म्हणाली म्हणजे पितर खरंच आपल्याला घरी येतात पण आपण ते पाहू शकत नाही राम म्हणाले हो सीते ते रूपाने येतात आपण त्यांना पाहू शकत नाही पण त्यांचा स्पर्श छाया आशीर्वाद जाणवतो म्हणूनच श्राद्ध काळात घरात दीप लावतात अंगण स्वच्छ ठेवतात पाणी ठेवतात कारण हे सर्व पितरांच्या स्वागताचे प्रतीक असते श्रीरामांनी पुढे सांगितले जेव्हा वंशज शुद्ध भावनेने अन्न आणि तर्पण अर्पण करतो तेव्हा पितर समाधानी होतात त्यांना अन्नाची भूक नसते पण त्या अन्नातून निघणारी सूक्ष्म ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि ते तृप्त होऊन आपल्या वंशाला आशीर्वाद देतात सीता म्हणाली नाथ किती अद्भुत आहे पण ज्या अन्नाला दान करतो ते पितरांपर्यंत पोहोचतं हे जाणून मला वाटते की ही परंपरा केवळ बाह्य निधी नाही तर आपल्या वंशाशी असलेली नाळ आहे श्रीरामांनी तिचा हात धरला आणि ते म्हणाले हो सीते श्राद्ध हा फक्त विधी नसून स्मरण आहे ऋणमुक्ती आहे प्रत्येक मनुष्य आपल्या पितरांचा ऋणी आहे कारण त्यांनीच हा देह हा संस्कार ही परंपरा दिली आहे म्हणूनच या दिवसात त्यांचे स्मरण अनिवार्य आहे माता सीतेने पुढे विचारले नाथ तुम्ही सांगितले की श्राद्ध काळात पितर घराजवळ येतात पण ते नेमक्या कशा रूपात येतात आणि आपण त्यांची अनुभूती कशी घेऊ शकतो जर ते आपल्याला दिसतच नाहीत तर मग त्यांचे आगमन ओळखावे कसे यावर प्रभू श्रीराम म्हणाले सीते पितरांचे अस्तित्व सूक्ष्म आहे जसे वारा दिसत नाही पण तो जाणवतो तसेच पितर दिसत नाहीत पण त्यांची अनुभूती घेता येते गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे की श्राद्ध काळात पितर विविध रूपात आपल्या घराजवळ येतात काही तेजोमय किरणांसारखे काही सावल्यांसारखे तर काही वेगळ्या पक्षांच्या रूपात येतात सीता आश्चर्याने म्हणाली पक्षांच्या रूपात म्हणजे कावळा किंवा इतर पक्षांद्वारे येतात का यावर श्रीराम म्हणाले हो सीते कावळा हा विशेष दूत मानला जातो कारण त्याचे अन्नग्रहण करणे म्हणजे पितरांनी अर्पण स्वीकारले असे मानले जाते म्हणूनच श्राद्धाच्या वेळी अन्न कव्याला दिले जाते तो जेव्हा येतो आणि खातो तेव्हा पितर समाधानी होतात परंतु हे फक्त बाह्यरूप आहे प्रत्यक्षात कावळ्याच्या माध्यमातून पितर अर्पण स्वीकारतात प्रभू श्रीराम म्हणाले परंतु हे एकमेव रूप नाही काही पितर तेजोमय छायेसारखे घराभोवती फिरतात त्यावेळी घरात एक गूढ शांतता अनुभवायला मिळते काही वंशजांना अचानक भावनांचा उद्रेक होतो डोळ्यात पाणी येते हृदय भरून येते तेही पितरांच्या उपस्थितीचे चिन्ह असते सीताने पुढे विचारले नाथ सर्व पितर असे येतात का की फक्त ज्यांचे श्राद्ध केले जाते तेच येतात यावर श्रीराम म्हणाले सर्व पितरांना येण्याचा अधिकार असतो पण जेव्हा वंशज श्रद्धेने त्यांची श्राद्ध करतात तेव्हा ते अधिक आनंदाने येतात काही पितर केवळ आपली संतती पाहण्यासाठी येतात ते कोणत्या मार्गावर आहेत काय आचरण करतात हे जाणून घेण्यासाठी जर वंशज सत्य दान सेवा यामध्ये गुंतलेले असतील तर पितर आनंदाने त्यांना आशीर्वाद देतात पण जर वंशज दुष्कर्मात मग्न असतील तर पितर खिन्न होतात सीता पुढे म्हणाली म्हणजे पितर केवळ अन्नासाठी येत नाहीत तर आपल्या वंशाच्या आचरणाचं निरीक्षण करण्यासाठीसुद्धा येतात प्रभू श्रीराम हसले आणि म्हणाले बरोबर आहे सीते पितरांच्या दृष्टीने अन्न हा एक निमित्त आहे पण खरी गोष्ट म्हणजे वंशांची भावना त्यांचे आचरण जर श्रद्धा खरी असेल तर पितरांना तृप्ती मिळते अन्यथा श्राद्ध फक्त एक विधी राहतो सीता विचारमग्न झाली तिच्या डोळ्यात प्रश्नांचा प्रकाश दिसत होता ती म्हणाली नाद पितर आल्यावर आपण त्यांना कसे अनुभवू शकतो त्यांचे आशीर्वाद कसे कळतात यावर प्रभू श्रीराम म्हणाले अनुभव घेण्यासाठी मन निर्मळ असले पाहिजे जेव्हा पितर घरात येतात तेव्हा अचानक वातावरण गोड शांतता पसरते कधीकधी दिव्याचा प्रकाश अधिक उजळतो कधी सुगंध पसरतो तर कधी अंगणातले पाणी अनपेक्षितपणे हालते हे सगळे पितरांच्या उपस्थितीची खूण असते आणि जर अन्नकण सहजपणे कावळ्याने खाल्ले तर ते पितरांच्या समाधानाचे लक्षण असते प्रभू श्रीराम थोडं थांबले आणि पुढे म्हणाले हेही लक्षात ठेव सीते पितर केवळ घराजवळ येत नाही असे नाही तर आपल्या अंतःकरणाजवळ येतात त्यांच्या आठवणी त्यांचे संस्कार आणि त्यांचे आशीर्वाद हे सर्व त्या काळात अधिक तीव्रतेने जाणवतात म्हणूनच अनेकांना स्वप्नात पितर दिसतात हे स्वप्न म्हणजे त्यांच्या आगमनाचे द्योतक असते ती प्रभू श्रीरामांकडे वळाली आणि म्हणाली नाथ तुम्ही सांगितले की पितर सूक्ष्मरूपात घराजवळ येतात ते अन्न खात नाहीत पण त्यांना समाधान मिळते मग खरंच त्यांना काय हवे असते श्राद्ध काळातील या विधींमधून त्यांना नेमके काय प्राप्त होते यावर प्रभू श्रीराम म्हणाले सीते पितरांना भौतिक अन्नाची गरज नसते देह गेल्यावर आत्मा अन्नावर अवलंबून राहत नाही पण मनुष्य जेव्हा अन्न अर्पण करतो त्यातून निघणारी सूक्ष्म ऊर्जा पितरांपर्यंत पोहोचते ही ऊर्जा त्यांच्या तृष्णेला शांती देते म्हणूनच श्राद्ध अर्पण करताना मन शुद्ध ठेवणे महत्त्वाचे आहे जर अन्नदान प्रेमाने केले तर ते पितरांसाठी अमृता समान असते माता सीता म्हणाली म्हणजे त्यांना अन्नाची नाही तर भावनेची गरज आहे श्रीराम म्हणाले बरोबर आहे सीते भावना आणि श्रद्धा हेच पितरांचे खरे अन्न आहे म्हणूनच पुराण सांगते की ज्या घरी पितरांचे स्मरण श्रद्धेने केले जाते तिथे पितर प्रसन्न होतात पण ज्या घरी अहंकाराने किंवा औपचारिकपणे श्राद्ध केले जाते तिथे पितर निराश होतात कारण त्यांना विधीपेक्षा भाव महत्त्वाचा असतो सीतेच्या मनात आणखी एक शंका उभी राहिली ती म्हणाली नाथ जर कोणी श्राद्धच करत नसेल तर त्या पितरांचे काय होते त्यांच्या आत्म्याला यातना होतात का यावर श्रीराम म्हणाले हो सीते जर श्राद्ध केले गेले नाही तर पितर दुखी होतात त्यांची अपेक्षा केवळ अन्नाची नसते तर स्मरणाची असते जेव्हा वंशज त्यांना विसरतात तेव्हा आत्म्याला एकटेपणा व वेदना जाणवतात त्यामुळे कधीकधी ते असमाधानी राहून आपल्या वंशजांच्या जीवनात अडथळे निर्माण करतात आरोग्य संपत्ती संतती यामध्ये विघ्न येऊ शकते म्हणूनच धर्मशास्त्र सांगते की श्राद्ध हे केवळ परंपरा नाही तर वंशजांचे कर्तव्य आहे रामाचा स्वर आता अधिक गहन झाला ते म्हणाले सीते पितरांना सर्वात मोठा आनंद तेव्हा मिळतो जेव्हा त्यांच्या वंशजांनी धर्माचं पालन केलं सत्याचं आचरण केलं दान केलं आणि सेवा केली पितरांच्या नजरेत हेच खरं अर्पण आहे म्हणूनच गरुड पुराण सांगते वंशज जर पाप करतो तर पितरांची वेदना वाढते पण जर वंशज पुण्य करतो तर पितरांची स्थिती उन्नत होते म्हणजे वंशजांच्या कर्माचा थेट परिणाम पितरांवर होतो सीता म्हणाली म्हणजे आपण जे करतो त्याचा परिणाम केवळ आपल्यावरच नाही तर आपल्या पूर्वजांवर सुद्धा होतो श्रीरामांनी होकारार्थी मान डोलावत म्हणाले हो, हो सीते म्हणूनच प्रत्येकाने आपल्या आचरणाचा विचार केला पाहिजे जेव्हा आपण ब्राह्मण गाई पक्षी यांना अन्न देतो तेव्हा ती ऊर्जा थेट पितरांपर्यंत पोहोचते ब्राह्मणांना भोजन दिलं की त्यांचा आशीर्वाद पितरांपर्यंत जातो गाईला दिलेलं गवत पितरांच्या समाधानाचं कारण बनतं पक्ष्यांना दिलेलं धान्य पितरांच्या आनंदाचं द्योतक असतं या सगळ्या मार्गांनी वंशधांचा भाव पितरांपर्यंत पोहोचतो माता सीतेने पुन्हा विचारले प्रभू आपण सांगितले की पितर घरी येतात ते केवळ अन्न मागण्यासाठी नाही तर आशीर्वाद देण्यासाठी येतात मग त्यांच्या या आगमनाचा खरा अर्थ काय आणि आम्हा नील काय लक्षात ठेवावे यावर प्रभू श्रीराम म्हणाले तिथे पितरांना अन्नाची अपेक्षा कमी असते पण स्मरणाची आज जास्त असते श्राद्ध तर्पण हे विधी म्हणजे त्यांना स्मरण करण्याची एक पवित्र पद्धत आहे जेव्हा वंशज सत्य आचरण करतात वडीलधाऱ्यांची सेवा करतात दानधर्म करतात आणि पितरांचे स्मरण करतात तेव्हा पितर प्रसन्न होतात अशावेळी ते वंशाच्या सर्व संततीवर कृपा करतात लक्ष्मण म्हणाला भाऊ मग याचा अर्थ असा की पितर केवळ मृतात्मे नाहीत तर वंशाच्या रक्षणकर्त्याही आहेत का यावर श्रीराम म्हणाले हो लक्ष्मणा पितर घरी येतात ते मागणारे म्हणून नव्हे तर आशीर्वाद देणारे म्हणून जेव्हा ते वंशजांच्या मनात समाधान करतात तेव्हा अदृश्य होऊनसुद्धा ते वंशाचे रक्षणच करतात एका घरात जर पितरांचे स्मरण नसेल तर त्या घराची मुळे कोरडी पडतात पण जिथे त्यांचा सन्मान आहे तिथे सुख समाधान आणि समृद्धी कायम वास करते सीतेने विचारले प्रभू मग वंशजांची खरी जबाबदारी काय आहे केवळ विधी करणे पुरेसे आहे का मित्रांनो व्हिडिओला लाईक करा कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका सीतेच्या या प्रश्नावर प्रभू श्रीराम म्हणाले नाही सीते विधी हा एक पूल आहे पण खरा आधार म्हणजे सत्य आचरण जर संतती खोटे बोलेल दुष्टपणा करेल अन्याय करेल तर पितरांना आनंद होत नाही पण जर ती संतती धर्मरक्षण करेल दिनदुबळ्यांची सेवा करेल दानधर्म करेल आणि सतत पितरांचे स्मरण करेल तर त्यांचे समाधान अमर होते हीच खरी परंपरा आहे ते पुढे म्हणाले सीते लक्षात ठेव श्राद्ध हे केवळ मृतांच्या आठवणीसाठी नसते ते आपल्याला शिकवते की जीवनात आपण कोणाच्या आधारावर आहोत आज आपण जे काही आहोत ते आपल्या पितरांच्या कष्टांमुळे आणि त्यागांमुळे म्हणूनच जेव्हा आपण त्यांना अर्पण करतो तेव्हा प्रत्यक्षात आपण आपल्या मुळांना पाणी घालत असतो शेवटी श्रीरामांनी सांगितले सीते जेव्हा पितर घराजवळ येतात तेव्हा ते, ते आपल्या संततीच्या अंतःकरणाचे निरीक्षण करतात जर त्यांना समाधान मिळाले तर ते अदृश्य होऊन वंशाचे रक्षण करतात ते वर्षभर आपल्या मागे सावलीसारखे उभे असतात म्हणूनच मी म्हणतो पितर स्मरणाने वंश टिकतो विस्मरणाने वंशाची मुळे